10 लाख वाहनं सोबतच पीठ, मीठ अन् तेल असं असणार मनोज जरांगेंचा मुंबई दौरा. छत्रपती संभाजीनगर मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी 20 जानेवारीला मनोज जरांगे मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. दरम्यान त्यांचा हा दौरा कसा असणार याबाबत अनेक चर्चा सुरू आहेत. या दौऱ्यात कोणती वाहनं असणार, जेवणाची सोय कशी असणार, मुंबईत राहण्याची सोय कशी असणार, तसंच मनोज जरांगे यांच्यासोबत कोणकोणती लोकं मुंबईच्या दिशेने निघणार या सर्व प्रश्नांची उत्तरं खुद्द मनोज जरांगे यांनी बोलताना दिली. दरम्यान यावेळी बोलताना मनोज जरांगे म्हणाले की समाजाला न्याय मिळावा म्हणून आता मुंबईला जावं लागणार आहे. आम्ही 20 जानेवारीला मुंबईला पायी निघणार आहोत. आंतरवाली सराटीमधून सकाळी 9 वाजता मुंबईच्या दिशेने निघणार आहोत. आंतरवाली सराटी ते मुंबई रूट कसा असणार यासाठी टीम नेमण्यात आल्या असून 2 ते 3 टीम या सर्व मार्गाची पाहणी करण्यासाठी गेली आहे. आम्ही मुंबईकडे ट्रॅक्टर, ट्रक आणि सोबतच जे काही वाहनं मिळतील ते घेऊन निघणार आहोत. सोबतच रस्त्यात मराठा समाजाचे काही पारंपरिक खेळ आहेत, असे खेळ आयोजित करण्यात येतील. आनंद उत्साह करत आम्ही मुंबईकडे जाणार आहोत.
समाजही खूप ताकदीनं बाहेर निघणार आहे, घरी थांबत नाहीत लोक आता, कारण कोणावर भरोसाच नाही राहिला गोरगरीब मराठा समाजाला. त्यामुळे त्यांना एवढीच आशा आहे आता की आपले लेकरं मोठे होणार तर याच शेवटच्या लढ्यातून, आणि आपण सुद्धा आता घराघरातून 20 जानेवारीपासून पायी मुंबईकडे कूच केली पाहिजे, आपण पायी चाललो पाहिजे, आपण खूप मोठ्या संख्येनं मुंबईला धडकलं पाहिजे शांततेत, म्हणजे आपल्या लेकरांना 100% न्याय मिळतो. आणि आता न्याय घेतल्याशिवाय माघारी यायचंच नाही. या भूमिकेवर आता माझ्यासह माझा मराठा समाज गोरगरीब सगळा ठाम झालेला आहे. लोकांनी सगळे कामं उरकायला सुरुवात केली, काहींनी ट्रॅक्टरांच्या तयाऱ्या सुरू केल्यात, आता माझ्या कानावरती येतं आहे, काहींना ट्रकच्या तयाऱ्या सुरू केल्यात, काहींना जे जे काय आता वाहनं आहेत वाहनाचे नावं सांगता येणार तितके लोक स्वतःच्या सोयीसाठी. कारण विषय असा आहे की जे एका गावातले लोक आहेत, उदाहरणार्थ अमुक किती आता आकडा नाही सांगता यायचा, पण ते लोक आहेत त्यांची जेवणाची व्यवस्था ते सोबत घेणार आहेत आणि तेच करणार आहेत, म्हणजे कोणावर ताण पडणार नाही, ना जाणता येताना गावावर पडणार आहे, ना तिथं थांबल्यावर पडणार आहे, किंवा एकदाच इतक्या समुदायाला जीव कसं घालायचं म्हणजे प्रचंड मोठं ताण आहे डोक्यावर. तर आपणच आपलं करणार आहे. उदाहरणार्थ एखाद्या गावातून 50 पोरं आले, ते 50 जण त्यांचा त्यांचा ते स्वयंपाक करणार आणि ते जेवणार. असंच प्रत्येक गावातलं आपण आपलं नियोजन करणार आहे. म्हणजे कुठं थांबलं की ते 50 जण आपले कोणी भाकरी बनवणार, कोणी भाजी बनवणार, कोणी असं करणार ते करणार, एकमेकाला 50 जण मदत करणार, खाल्ले की आराम केला किंवा चालायला सुरुवात केली. असं प्रत्येक गावातलं आपण आपलं नियोजन सगळेजण करणार. आणि ते तयारी आता फुल होत आली. बघूयात, आम्ही तर आता सज्ज आहेत आणि 20ला निघणार. आणि एकदा जर अंतरवलीच्या बाहेर पाय टाकला, दार बंद, चर्चा फिरच्या बंद, त्याच्या आत चर्चा नाही, चर्चा तर कराच मार्ग निघतो, पण आरक्षणच पाहिजे त्याच्यात, ते चर्चा फिरच्या नको मग.